नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. jalsampada vibhag. बघा, जलसंपदा विभागाने गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे, पोस्ट वाईज आणि विभागावाईज. W R D म्हणजेच जलसंपदा विभागामध्ये SELECTION होण्याचे CHANCES खूप जास्त आहेत, कारण बरेच विद्यार्थ्यांचे बाकी डिपार्टमेंटमध्ये SELECTION झालेले आहेत. काही विद्यार्थ्यांना जॉईनिंग पण मिळालेली आहे. बरेच विद्यार्थी अशी आहेत की की ज्यांचे बाकी डिपार्टमेंटला SELECTION झालेले आहेत आणि त्यांचे पण नावे जलसंपदा विभागाच्या गुणवत्ता यादीमध्ये टॉप रँकवर आहेत. ज्या मुलांना असं वाटते की आपलं एक दोन मार्क्समुळे SELECTION होणार नाही, त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुमचं SELECTION नक्की होईल. तुमचे SELECTION होण्याचे CHANCES खूप जास्त आहेत. काही दिवसातच निवड यादी व प्रतीक्षा यादी, सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट काही दिवसातच जाहीर केली जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये असिस्टंट सिव्हिल इंजिनियर या पोस्टवर ज्या विद्यार्थ्यांचे SELECTION झालेले आहे तेच विद्यार्थ्यांचे SELECTION तेच विद्यार्थी W R डीमध्ये टॉप रँकवर आहेत. बरेच विद्यार्थी कॉमन असल्यामुळे जलसंपदा विभागामध्ये विद्यार्थ्यांचे SELECTION होण्याचे CHANCES खूप जास्त आहेत. लवकरच जलसंपदा विभागाची सिलेक्शन लिस्ट जाहीर केली जाईल. सिलेक्शन लिस्ट जाहीर केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.